आपण पाहत आहात भास्कर घबकवाडी तालुका वाळवा येथील सरपंच प्रेमी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या सरपंच चषक हा पिच टेनिस बॉल नाईट क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांक रेटरे धरण धुमाळवाडी येथील फौजी स्पोर्टने पटकावला तर द्वितीय क्रमांक इस्लामपूर येथील के के स्पोर्ट तृतीय क्रमांक सरपंचप्रेमी स्पोर्ट गभकवाडी व चतुर्थ क्रमांक डी जे बॉईज इस्लामपूर या संघाने पटकवला आहे सलग सहा दिवस चाललेल्या या नाईट क्रिकेट स्पर्धेत वाळवा शिराळा तालुक्यातील एकूण अठ्ठेचाळीस संघांनी आपला सहभाग नोंदवला सावळा विठ्ठल मंदिरजवळ भावकी मैदानावर या स्पर्धा मोठ्या दिमाखात पार पडल्या फायनल क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ व वितरण समारंभ महाराष्ट्राचे माजी कृषी व पाणीपुरवठा मंत्री रयत क्रांती संघटनेचे संस्थापक मार्गदर्शक माजी आमदार सदाभाऊ खोत व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सत्यजित देशमुख युवा उद्योजक पैलवान अमोलदादा पाटील शिवसेनेचे सांगली जिल्हा उपप्रमुख नंदकिशोर निळखंट पंचायत समितीचे माजी सदस्य नंदकुमार पाटील डी के पाटील प्रशांत पाटील दबावगाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकेराव गबा माजी आदर्श सरपंच संजय कदम संवंदना दीपकराव खोत बजरंग कदम यांच्या शुभ हस्ते व प्रमुख उपस्थितीत रोख रक्कम सात पास हजार सातशे सत्याहत्तर पाच हजार पाचशे पंचावन्न तीन हजार तीनशे तेहतीस दोन हजार दोनशे बावीस व एक हजार एकशे अकरा व इतर आकर्षक बक्षिसे एक हजार एक सातशे एक पाचशे एक, एक, एक रुपये व सर्व विजयी संघांना सरपंच चषक शाल बुके व श्रीफ देऊन मान्यवरांचे शुभ हस्ते बक्षीस वितरण करून गौरवण्यात आले स्पर्धा यशस्वीतेसाठी सरपंच प्रेमी ग्रुपचे अध्यक्ष किशोर कदम विनोद कदम अभिजित कदम अजित कदम सौरभ कदम कृष्णात खोत अनुराग कदम प्रतीक कदम विशाल कदम संतोष कदम सुजल कदम सुयेश कदम तेजस कदम सत्यम कदम आर्यन कदम यांच्यासह सर्व युवक कार्यकर्त्यांनी नाईट स्पर्धेत अत्यंत मेहनत व कष्ट घेतले यावेळी महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सयाजीराव खोत युवक नेते अमितराव गबक विनायक कदम प्रकाश कदम माजी उपसरपंच युवराज भारती भास्कराव कदम युवा उद्योजक योगेश भारती ग्रामपंचायत सदस्य दीपक रावकोत सुनील भारती हंबीराव कदम राहुल मुळी दत्तात्रय विकास कदम दिलीप कुंभार यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष